नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राशनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. नागरिकांना गहू तांदळासोबत मिळणार 9000 रुपये, यासाठी फक्त हेच नागरिक असणार पात्र. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने रेशन कार्डाबाबत एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार रेशन कार्ड धारकांना वार्षिक 9000 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात सविस्तर पात्रता आणि निकष जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत जाणून घ्या. तर मंडळी, थोडक्यात आपण रेशन कार्ड योजनेचा इतिहास जाणून घेऊया. रेशन कार्ड ही एक गरीब लोकांना धान्य पुरवण्याची एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना स्वस्त दरात धान्य पुरवले जाते. कोरोना महामारीच्या काळात केंद्र सरकारने याच योजनेअंतर्गत नागरिकांना मोफत रेशन वाटप केले होते. नुकतेच केंद्र सरकारने या योजनेला 2028 पर्यंत मुदतवाढ दिली आहे. तर मंडळी, नवीन योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत आणि तसेच राज्य सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी एक नवीन योजना जाहीर केली आहे, तर या योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत, तर ते जाणून घेऊया. पहिलं बघा, स्वस्त धान्याऐवजी थेट आर्थिक मदत. दुसरा, वार्षिक 9000 रुपयांचे अनुदान. तिसरा आहे, लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा होणार आहे. तर चौथा बघा, हप्त्यांमध्ये रक्कम वितरण. तर मंडळी, योजनेसाठी पात्रता जाणून घ्या. नवीन योजनेसाठी कोण पात्र आहेत हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तर पहिला पॉइंट बघा, दारिद्र्य रेषेखालील शिधापत्रिकाधारक यासाठी पात्र असणार आहेत. तर दुसरा पॉइंट बघा, अंदाजे 40 लाख शिधापत्रिकाधारक या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. तर योजनेचे उद्दिष्ट बघा, या नवीन योजनेमागील मुख्य उद्दिष्ट पुढील प्रमाणे आहेत. पहिला आहे, गरीब कुटुंबांना अधिक चांगला आर्थिक आधार देणे. दुसरा आहे, लाभार्थ्यांना थेट लाभ मिळवून देणे. तिसरा आहे, स्वस्त धान्य दुकानामधील गैरव्यवहार रोखणे. चौथा आहे, लाभार्थ्यांना त्यांच्या गरजेनुसार पैसे वापरण्याचे स्वातंत्र्य देणे. तर पुढचा पॉइंट जाणून घ्या, जुन्या पद्धतीतील समस्या. पूर्वीच्या रेशन वितरण पद्धतीत अनेक समस्या होत्या, जसं की स्वस्त धान्य घेण्यासाठी लांब रांगा. आधी तुम्हाला भल्या मोठ्या रांगेत उभं राहून रेशन घ्यावं लागत होतं. दुसरं आहे, रेशन दुकानदाराकडून होणारे गैरव्यवहार.
तिसरं आहे काही वेळा धान्य न मिळणे. चौथा आहे धान्याची गुणवत्ता कमी असणे. तर मंडळी, या सर्व समस्या लक्षात घेऊन राज्य सरकारने हा नवीन निर्णय घेतला आहे. तर या नवीन योजनेमुळे लाभार्थ्यांना अनेक फायदे होणार आहेत. थेट आर्थिक मदत मिळणार आहे. पैशांचा वापर स्वच्छने करता येणार आहे. रेशन दुकानावरील अवलंबित्व कमी होणार आहे. वेळेची आणि श्रमाची बचत होणार आहे. गरीब कुटुंबांना अधिक सन्मान आणि निवडीचे स्वातंत्र्य सुद्धा मिळणार आहे. तर यावर मुख्यमंत्र्याचे काय मत आहे हे थोडक्यात जाणून घ्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेबद्दल आपले मत व्यक्त केले आहे. त्यांच्या मते या योजनेमुळे गरीब कुटुंबांना अधिक सन्मान आणि निवडीचे स्वातंत्र्य मिळेल. लाभार्थी आता त्यांच्या गरजेनुसार या पैशांचा वापर करू शकतील. तर योजनेची अंमलबजावणी हा मुद्दा जाणून घेऊया. या योजनेची अंमलबजावणी कशी होणार याबद्दल काही महत्त्वाची माहिती आहे, लक्ष द्या. सरकार वर्षभरात हप्त्यानुसार रक्कम वितरित करणार. रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. लाभार्थ्यांना स्वस्त धान्य दुकानातून खरेदी करण्याची किंवा इतर आवश्यक गोष्टींसाठी पैसे वापरण्याची मुभा असणार. राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय गरीब कुटुंबासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. थेट आर्थिक मदतीमुळे लाभार्थ्यांना अधिक स्वायत्तता मिळणार आहे. तसेच रेशन वितरण प्रक्रियेतील अनेक समस्या दूर होण्यास मदत होणार आहे. या योजनेमुळे गरीब कुटुंबाचे जीवनमान सुधारण्यास निश्चितच हातभार लागणार आहे, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर या नवीन योजनेबद्दल अधिक सविस्तर माहिती लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. तर मंडळी, लाभार्थ्यांनी आपली कागदपत्रे अद्ययावत ठेवावी आणि योजनेच्या अधिकृत माहितीसाठी सरकारी वेबसाईट आणि स्थानिक कार्यालयांशी संपर्क साधावा. तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.